Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
2 जून 2025 रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माजी समाजकल्याण सभापती सौ अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. या सामाजिक उपक्रमांमध्ये श्री राम मंदिर, साईनंदन कॉलनी, मिरज येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच मालगाव येथील दिव्यांग भगिनी माया नितीन कुलकर्णी यांना दिव्यांग सायकल प्रदान करण्यात आली. ही सामाजिक बांधिलकी जपत असताना शासकीय रुग्णालय मिरज येथे श्री सागर वनखंडे व सहकाऱ्यांमार्फत गेल्या अनेक वर्ष बेड, ऑक्सिजन मशीन तसेच उपयुक्त मेडिकल साहित्यांची देण होतच असते. हीच रुग्णसेवा अविरत ठेवून रुग्णांना सोयीसुविधांसोबत मनोरंजनाची साधने मिळावीत याकरिता मिरज शासकीय रुग्णालय येथे प्रत्येक वॉर्डकरिता TV, dish व सेटअप बॉक्सचे युनिट प्रदान करण्यात आले. याबद्दल सिव्हिल प्रशासनाने व रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले. हे मनोरंजनाचे साधन रुग्णांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. यावेळी माननीय श्री मोहन वनखंडे सर, मिरज शासकीय रुग्णालयाचे अधीक्षक डीन माननीय श्री गुरव सर, उपअधीक्षक व्हाईस डीन माननीय श्री रुपेश शिंदे सर, मालगावचे माजी सरपंच माननीय श्री राजूमामा सलगरे, माननीय श्री दिगंबर जाधव, माननीय श्री मोहनांना शिंदे, माननीय श्री सागर वनखंडे यांच्यासह मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.